Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
मथुरेतील ईदगाह मशीद हिंदूंकडे सोपवावी, जनहित याचिकेवर सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय. जितेंद्र आव्हाडांना जीवे मारण्याच्या धमक्या मिळतायत, शरद पवार गटातील नेत्याची माहिती. अभिनेता मनोज वाजपेयी 2024ची लोकसभा निवडणूक लढवणार. जान्हवीने खऱ्या अर्थाने केलं नववर्षाचं स्वागत, शिखर पहाडियासोबत घेतलं तिरुपतीचं दर्शन. पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळवर गोळीबार, उपचारादरम्यान मृत्यू. दाऊद इब्राहिमच्या महाराष्ट्रातील 2 मालमत्तांचा झाला लिलाव, एका मालमत्तेवर 2.1 कोटींची लागली बोली. राज्यपाल रमेश बैस नाशिक दौऱ्यावर, प्रभू श्रीरामांचे घेतले दर्शन. नाशकात भाजपच्या मतदारसंघावर अजित पवार गटाचा दावा, शहराध्यक्षांचे भावी आमदार म्हणून झळकले होर्डिंग्ज. कंत्राटी डॉक्टरांच्या मानधनात वाढ करण्यासाठी प्रस्ताव तयार करा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य. रोहित पवारांच्या बारामती ॲग्रोवर ईडीची छापेमारी, 6 ठिकाणी तपास सुरू. एकदा निवडून दाखवा, उगाच तोंडाच्या वाफा सोडू नका, गिरीश महाजनांनी एकनाथ खडसेंना डिवचले. एसटी बँकेच्या संचालक महामंडळाची बैठक, 2 ठराव बहुमताने संमत. सदावर्ते आणि जयश्री पाटलांच्या सहभागावरही आक्षेप. पुणे हटिया एक्सप्रेसमध्ये तृतीयपंथीयांच्या वेशातील दरोडेखोरांचा हैदोस, चालत्या ट्रेनमध्ये प्रवाशांची लूटमार. आता मुंबई ते भुज एअर इंडियाची थेट सेवा, 1 मार्चपासून सेवेची सुरुवात. आमच्या छातीवरचा 500 वर्षांचा कलंक मिटणार, अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या मंदिराचे लोकार्पण होणार, देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. काँग्रेसला 2004च्या पुनरावृत्तीची आशा, 2001मध्ये सोनिया गांधी यांनी आखलेली रणनीती वापरणार, भाजपला हरवणार. विमानात खराब खाद्यपदार्थ दिले, इंडिगोला अन्न सुरक्षा महामंडळाने धाडली नोटीस. विराट कोहलीचा दबदबा, सर्वोत्तम क्रिकेटपटूसह 2 पुरस्कारासाठी नामांकन. देवस्थान जमीन प्रश्नी सांगलीत सोमवारी पालकमंत्र्यांच्या कार्यालयावर मोर्चा. छापेमारीचा आम्हाला आश्चर्य वाटत नाही, बारामती ॲग्रोवरील ईडीच्या कारवाईनंतर सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. राहा कपूरची पुन्हा दिसली झलक, न्यू इयर साजरा करून मुंबईत परतले रणबीर आलिया.
ऊस तोडणी दरात 34 तर कमिशनमध्ये 1% वाढ. पुण्यातील 6व्या बैठकीत निघाला तोडगा. राम हा राजकारणाचा विषय नाही, भारताला विश्वगुरू करणारे सरकार निवडले पाहिजे, बागेश्वर बाबांचं वक्तव्य. बंगालमध्ये ईडी टीमवर झालेल्या हल्ल्यानंतर काँग्रेस भाजप एकत्र, एनआयएने तपासाची केली मागणी.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.